सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अमरावतीत राणा दाम्पत्यानं हनुमानगढी या ठिकाणी पतंग उत्सवाचं आयोजन केलं. यावेळी आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांनी रामलल्लांच्या नावांची पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी लहान मुलांना देखील रामलल्लांच्या नावाच्या पतंगाचं वाटप करण्यात आलं. मकर संक्रांतीचा सण सुरू झाल्यामुळे पतंग महोत्सवाचं यावेळी राणा दाम्पत्यांकडून आयोजन करण्यात आलंय. राणा दाम्पत्य हे नेहमीच चांगलेच चर्चेमध्ये असतात. उद्धव ठाकरे यांच्यावर थेट राजकीय हल्ला हे दाम्पत्य करत असताना पाहायला मिळालं. मात्र काही वर्षांपूर्वी मातोश्री समोर हनुमान चालिसा वाचण्यासाठी त्यांनी थेट मुंबई गाठली होती. यावेळी त्यांना अटक देखील करण्यात आली. तेव्हापासून उद्धव ठाकरे व या राणा दाम्पत्यांचा वाद Maharashtra मध्ये रंगला होता. पतंग महोत्सव दरम्यान नवनीत राणा यांनी उद्धव ठाकरे यांना टोला देखील लगावला. त्या म्हणाल्या, आम्ही दरवर्षी लहान मुलांच्या आनंदात आनंद साजरा करतो. ज्याप्रमाणे मी तिळगुळ दिला त्याचप्रमाणे मी उद्धव ठाकरे, संजय राऊत व सुषमा अंधारे यांना देखील तिळगुळ देते. जे सकाळी उठल्याबरोबर फक्त तिखट बोलतात त्यांना आता गोड बोलण्याची सुरुवात करावी. यावेळी खासदार नवनीत राणा यांनी उखाणा देखील घेतला. दही साखर तूप रवी राणा मला आवडतात खूप, असं देखील नवनीत राणा यांनी असा उखाणा घेत रवी राणांचं नाव घेतलंय. ही सर्व प्रेमाची गोष्ट असल्याचे देखील त्यांनी यावेळी माध्यमांसमोर बोलून दाखवली आहे.
मकर संक्रांत की सभी को बहुत बहुत बधाई. इस बार की मकर संक्रांत और पतंग उत्सव हमारे अमरावती के हनुमान गढ़ी पे हम लोग मना रहे हैं और सभी को मकर संक्रांत की बहुत बहुत शुभकामनाएं. और इस बार की पतंग जो है मेरे राम लल्ला के नाम नाम की पतंग है, जो अयोध्या तक पहुंचनी चाहिए, क्योंकि इस बार जो पतंग उत्सव और जनवरी महीना है बाईस तारीख का, उसमें जब राम भगवान विराजमान होंगे अपने स्थान पर, मुझे लगता है हमारी सबकी आस्था, इस देश के लोगों की आस्था सबकी वो मंदिर के साथ, राम भगवान के साथ. तो इस बार का पतंग उत्सव और मेरे पतंग में भी राम भगवान का नाम लिखकर हम लोगों ने पतंग उड़ाना शुरू किया है. तो सभी को जय श्री राम और मकर संक्रांत की बहुत बहुत शुभकामनाएं.
जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अमरावती.